पुढील नाम आहे समावर्त. संसार चक्राला चांगल्या रीतीने फिरवणारा. योग्य दिशेने व योग्य गतीने हे चक्र फिरत असते. त्याच्या गतीत कधीही कोणताही बदल होत नाही. चार चार म्हणजे चार वर्ण व चार आश्रम. एकातून म्हणजे एका आश्रमातून दुसऱ्या आश्रमात विशिष्ट गतीने जावे लागते. ब्रह्मचर्यानंतर गृहस्थाश्रमात, त्यानंतर वानप्रस्थ आणि शेवटी संन्यास. आपल्याला माहिती आहे की विवाहापूर्वी सोडमुंज करतात, याला समावर्तन संस्कार असे म्हणतात. कारण की त्यावेळी आपण ब्रह्मचर्य आश्रमात असतो आणि जर विवाह म्हणजे गृहस्थाश्रमात जायचे असेल तर ह्या संस्काराचे फार महत्त्व आहे. म्हणजेच एका आश्रमातून दुसऱ्या आश्रमात जाण्यासाठी तो करायला लागतो किंवा केला जातो. असेच समावर्तन गृहस्थाश्रमातून वानप्रस्थाश्रमात जाताना करायला पाहिजे किंवा ते व्हावे लागते. पुढील नाम आहे अनिवृत्तः, जो सर्वच सारखेपणाने व्यापून आहे, जो को जो नाही अशी कोणतीच जागा नाही. आणि निवृत्तात्मा असा जर शब्द घेतला तर तो सगळ्यापासून अतिशय अलिप्त असा आहे. पुढील नाम आहे दुर्जय, ज्याला जिंकणे शक्य नाही, मात्र त्याचे भक्त त्याला प्रेमाने जिंकतात. दुरतिक्रमः, <clears throat> ज्याचे अतिक्रमण करणे शक्य नाही, म्हणजे त्याची आज्ञा मोडणे कोणाला शक्य नसते. याचे नियमही कोणी मोडू शकत नाहीत. म्हणजे असे पहा की चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, त्याची गती निश्चित आहे आणि त्याचप्रमाणे इतर सर्व ग्रहांची गती, मार्ग सर्व काही निश्चितच आहे. तसेच सर्व पंचमहाभूते यांचे आहेत, ते या भगवंताच्या आज्ञेत राहतात. वायू, जल, अग्नी, पृथ्वी असे पाहिले तर हे खरे तर एकमेकांचा नाश करू शकतात, पण याच्या म्हणजे भगवंताच्या आज्ञेमुळे ते पृथ्वीवर आणि आपल्या शरीरात अगदी गुण्या गोविंदाने नांदतात. पुढील नाम आहे दुर्लभ, ज्याला प्राप्त करून घेणे अवघड आहे, मात्र भक्तांसाठी तो सोपा आहे. आपल्या बाबतीत भक्ती सुदुर्लभा असली तरी त्याच्या म्हणजे भगवंताच्या कृपेने ती प्राप्त होते. भक्तीत आपण काही फारसे करावायचे नसते, पण आपण भक्तीत असावे लागते. इथे करणे नाही तर असणे महत्त्वाचे आहे.
अनेक जन्मांच्या असफल आणि सफल प्रयत्नानंतर शरणागती सुचते आणि साधते. अशा प्रयत्नाशिवाय परमेश्वराला शरण जावे हे सुद्धा सुचत नाही. म्हणजे असे आपण जर भक्तीच्यासाठी अगदी वेगळे प्रयत्न करावे लागतात आणि तरच हे आपल्याला सगळं जमतं. आणि सच आपल्याला सहज ते सुचलं तरी ती गोष्ट आपल्याला साधत नाही. म्हणूनच सुचते, रुचते आणि तेव्हाच ती पचते, म्हणजे साधते, असं विनोबाजी आपल्याला सांगतात. दुर्गम, ज्याचे विषयी ज्ञान मिळवणे कठीण आहे. परमात्म्याजवळ जाणे अत्यंत अवघड आहे. त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवावी लागतात आणि मन अहंकार शून्य व्हावे लागते. ईश्वराचे स्वरूप अमुक असेल असे आपण कोणीच सांगू शकत नाही. आत्तापर्यंत लोकांना ईश्वराच्या ज्या ज्या स्वरूपांचा अनुभव आलेला आहे ती लोक तेच मानत आले आहेत. ती सर्व स्वरूपे मिळूनही त्याचे पूर्ण स्वरूप समजू शकत नाही किंवा त्याचे पूर्ण रूप आपल्या डोळ्यासमोर येऊ शकत नाही. म्हणजे आपल्याकडे असं सांगतात की खूप प्रकारचे देवदेवतांना मान्यता आहे. कोणी विठोबाला मानतं, कोणी रामाला, कोणी कृष्णाला, कोणी देवीला, कोणी गणपतीला. कारण त्या त्या लोकांच्या मनात जो जो भाव असतो त्या त्या रूपात हा भगवंत असतो. पण असं असलं तरी आपल्याला एकच रूप दिसतं, पण ह्याची अनेक रूपं मिळून जे काही खरे रूप होते ते कोणालाच समजू शकत नाही किंवा ते दिसू शकत नाही. पुढील नाम आहे दुर्ग, ज्याच्यापर्यंत जाऊन पोहोचणे अत्यंत दुष्कर म्हणजेच कठीण आहे. दुरावास, ज्याला आपल्याजवळ ठेवून घेणे किंवा आपल्याजवळ राहणे, बसवणे अत्यंत कठीण आहे. आणि हे काम योगी मोठ्या कष्टाने प्रयत्नपूर्वक करतात. त्याला आपल्या हृदयामध्ये ध्यानादिकांच्या बळावर ते बसवू शकतात किंवा अंतःकरणात साठवून ठेवू शकतात. विनोबाजी सांगतात की ईश्वराचे रूप आमच्या हृदयात आहे, परंतु तिथे काम, क्रोध, मत्सर इत्यादी दोष अगदी ठासून भरलेले आहेत आणि त्यामुळेच या ईश्वराला आपल्या हृदयात राहण्यासाठी किंवा बसण्यासाठी जागाच शिल्लक नसते. आपल्यातील ते दोष दूर केले तर ते रूप आपल्याला दिसेल किंवा आपल्या हृदयात ते ठसेल.
दुरार्य हा दुष्ट शत्रूंचा नाश करणारा, वाईट मार्गाने जाणाऱ्यांना हा संपवतो. दूर म्हणजे दुःखदायक, आर म्हणजे टोकदार खिळा आणि इन म्हणजे जवळ असणारा, म्हणजेच दुःख देणारा त्रासदायक असा टोकदार खिळा ज्याच्याजवळ आहे तो म्हणजे ज्याच्याजवळ दुसऱ्याला टोचणारा, त्रास देणारा शब्दरूपी खिळा आहे. तो आपल्या शब्दातून दुसऱ्याला टोचून बोलून त्रास देतो, तो दुर्जन. पण हा म्हणजे दुरार्यातला हा हे जे अक्षर आहे त्याचा अर्थ असा आहे की तो नाश करणारा आहे, मारणारा आहे. म्हणजे जे दुःखदायक आहे किंवा वाईट आहे, जे दुर्जन आहेत त्यांना हा मारणारा आहे. असा हा दुरारी हा भगवंत आहे. शुभांग, सुंदर कल्याणकारक देह धारण करणारा. या भगवंताचा प्रत्येक अवयव सुंदर आणि शुभ सुद्धा आहे. तो शुभ आहे, त्याच्या प्रत्येक अवयवावर म्हणजे शुभ चिन्हे सुद्धा आहेत आणि आपल्या भक्तांना तो शुभ प्रदान करणारा आहे. पुढील नाम आहे लोक सारंग. सारंग म्हणजे भ्रमर किंवा भुंगा, जे कमळातील मधाचे पान करतो. भक्तरूपी कमळातील भक्तिरसाचे पान करणारा असा हा भक्तांच्या अंतःकरणातील प्रेमाचे ग्रहण करतो, प्रेमाचाच आस्वाद घेतो, म्हणून तो भ्रमर आहे. शिवाय सारंग या शब्दाचा अजून एक अर्थ असा आहे, तो म्हणजे काळवीट. हा काळवीट खूप बुद्धिमान असतो. पारध्याने जर जाळे टाकले असेल आणि त्या जाळ्यात जर हा अडकला असेल तर तो हे जाळे तोडून टाकून स्वतःची सुटका करून घेतो. इतकेच नाही तर त्या जाळ्यात अडकलेल्या इतरांची सुद्धा हा सुटका करतो. हा भगवंत सुद्धा अगदी असाच आहे. तो स्वतः कशातच अडकलेला नसतो आणि तो आपल्या भक्तांना प्रपंचाच्या जाळ्यातून सोडवितो, म्हणून तो लोक सारंग आहे. सुतंतू, त्याने एका सूत्रात या सर्वांना बांधून ठेवले आहे. म्हणूनच भगवंत गीतेच्या सातव्या अध्यायात सांगतात, मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. एकाच सूत्रात सर्व विश्व मी बांधलेले आहे. कारण हा तंतू म्हणजे ज्या ज्या तंतूंनी मी हे सर्व बांधून ठेवलं आहे तो खूपच बळकट आहे.
तंतुवर्धन. हे संपूर्ण विश्व बांधणाऱ्या या विणकऱ्याचे हात कधी कोणाला दिसत नाहीत, पण या तंतूचे वर्धन करणे, या प्रपंचाला या सूत्रात बांधणे हे मात्र त्याला उत्तम पद्धतीने जमले आहे. हा जगद्रूपी पटाला कारणीभूत असलेल्या प्रकृतीरूप तंतूची वृद्धी करणारा आहे. पुढील नाम आहे इंद्रकर्मा. इंद्र म्हणजे श्रेष्ठ. वेदामध्ये इंद्रावर जी सु सूक्ते आहेत त्यात इंद्र कसा श्रेष्ठ आहे ह्याचे वर्णन आहे. इंद्र हा शब्द अनेक ठिकाणी उपयोगात आणल्या आणला जातो. म्हणजे जसे देवेंद्र देवांमध्ये श्रेष्ठ, नरेंद्र माणसांमध्ये श्रेष्ठ, मृगेंद्र म्हणजे मृगांमध्ये म्हणजे पशूंमध्ये श्रेष्ठ, म्हणजे जो श्रेष्ठ कर्म करतो तो इंद्र. आपल्या भगवंताची तर सर्व कर्मेच श्रेष्ठ आहेत. भगवंत स्वतः सांगतात की जन्म कर्मच मे दिव्यम असे आहेत. त्याची सर्व कर्मे सुद्धा दिव्य आणि श्रेष्ठ आहेत, म्हणून त्याला इंद्रकर्मा असे म्हटले आहे. पुढील नाम आहे महाकर्मा. महा म्हणजे अद्वितीय. तो कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, तो कोणतीही गोष्ट करू शकतो, ते त्याचे सामर्थ्य सुद्धा आहे. त्याने अर्जुनाला दाखविलेले विश्वरूप हे सुद्धा असेच महान कर्म आहे, म्हणून त्याला महाकर्मा असे म्हणतात. पुढील नाम आहे कृतकर्मा. तो स्वतः कृतार्थ आहे. असे असले तरी तो स्वतः कर्म करतोच. त्यांनी गीतेतच तसं सांगितलं आहे की नमे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन. या पृथ्वीवर अगदी त्रिलोकात सुद्धा मी काहीही कर्म केले नाही तरी चालणार आहे, पण तरी सुद्धा मी धर्म धर्माचरणाचे कर्म करीतच असतो, कारण लोकांपुढे आदर्श निर्माण करण्यासाठीच मी अवतार घेतो आणि मी कर्म करीत राहतो. पुढील नाम आहे कृत कर्मा. नाही, पुढील नाम आहे कृतागम, ज्याने वेदशास्त्रे निर्माण केलेली आहेत. आगम म्हणजे वेद, या सर्वांचा निर्माणकर्ताच हा आहे, म्हणून तो कृतागम या नावाने प्रसिद्ध आहे.
पुढील नाम आहे उद्भव. हा आपल्या स्वेच्छेने म्हणजे त्याच्या इच्छेने उत्कृष्ट असे निरनिराळे अवतार धारण करतो. तो त्याच्या इच्छेनुसार हवे त्या रूपात हवे त्या ठिकाणी प्रगट होतो. तसेच तो सर्वांच्या उत्पत्तीचे कारणही आहे. त्याला जन्म नावाची अवस्था प्राप्त नाही, मात्र तो सर्वांच्या उगमस्थानी आहे किंवा तो सर्वांचे उगमस्थान आहे. आणि अवतार तर आपण बघितले आहेत की त्याचे चोवीस अवतार भागवत सांगते. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे अवतार घेतो. याशिवाय त्याच्या भक्तांना जशी त्याची गरज पडेल तशा तशा अवतारात तो प्रगट होतो. पुढील नाम आहे सुंदर. तो सुंदर आहे, त्याला त्याच्या सौंदर्याला तोड नाही, तुलना नाही, त्याच्या सौंदर्याचे वर्णनही करता येत नाहीत. श्रीकृष्णाचे अवतार समाप्तीच्या वेळी सर्व देव, यक्ष, गंधर्व, किन्नर सर्व गोळा झाले होते आणि ते म्हणत होते की आता इथून पुढे असे सुंदर रूप कुणालाच म्हणजे आपल्याला सुद्धा पाहायला मिळणार नाहीत. भगवंताचे प्रत्येक रूपच सुंदर आहे. तो श्रीराम, श्रीकृष्ण, पांडुरंग, बालाजी कोणत्याही रूपात असो, त्याचे रूप सुंदरच आहे. प्रत्यक्ष देवांना किंवा कुणालाच त्याच्या रूपाचे वर्णन करता येत नाही, पण आपले संत मात्र त्याच्या रूपाचे वर्णन करतात. सावळे सुंदर रूप मनोहर, किंवा तुकाराम महाराज म्हणतात सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, असे कितीतरी त्याच्या सुंदर रूपाचे अभंग आपल्या संतांनी सांगितलेले आहेत. आणि विनोबाजी म्हणतात की सुंदर म्हणजे भक्तीमधून निर्मलता, ज्ञानाच्याद्वारे उज्ज्वलता आणि समत्वातून सुंदरता येते. ज्यांच्या भावनेत सुंदरता असते त्यांचा ईश्वर सुद्धा सुंदरच असतो. गीते सुंदर सुंदरतेसोबत दोन गोष्टी सांगितल्या आहेत, त्या म्हणजे सत्यता, साधुता. कर्मातच सुंदरता समाविष्ट आहे आणि त्यात साधुता सुद्धा हवी. अर्थ हा की जगाशी, सोबत्यांशी आपला व्यवहार अत्यंत सरळपणे असायला हवा आणि ह्या भगवंताचा असा व्यवहार सर्वांशीच अत्यंत सरळपणाचाच होता. पुढील नाम आहे सुंदो. तो सुंदर तर आहेच, पण त्याच्यात आर्द्रता आहे. सर्वांविषयी असलेले प्रेम, त्याच्या नजरेत असलेली करुणा, कनवाळूपणा.
तो सुंदर असूनही प्रेमळ आहे. आपण व्यवहारात असे बघतो की एखादी व्यक्ती जर सुंदर दिसत असली किंवा सुंदर असेल तर ती शिष्ट असते, तिला आपल्या सौंदर्याचा गर्व असतो. पण या भगवंताच्या नजरेत फक्त प्रेम आणि शीतलता आहे. तो करुणाकर आहे. पुढील नाम आहे रत्ननाभ. त्याच्या नाभीतून सर्व विश्व निर्माण झाले. विश्व हेच त्याचे ऐश्वर आहे, शोभा आहे. तो विश्वरूपाने नटलेला आहे. रत्नाला शोभा असते म्हणून त्याच्या नाभीला रत्न असे म्हटलेले आहे. सुलोचन, त्याचे डोळे अत्यंत सुंदर आहेत. त्याची नजर जर आपल्यावर पडली तर भवसागर पार होतो. पण हे लक्षात आल्यामुळेच असेल किंवा सगळ्यांचाच भवसागर पार करणं भगवंताला योग्य वाटत नसल्यामुळे भगवंत नेहमी डोळे मिटून उभा असतो. म्हणूनच प्रार्थना केली जाते की उघडी नयन देवा. मात्र आपण त्याच्या करुणेस पात्र झालो तर तो आपले सुंदर डोळे उघडून आपल्याकडे बघतो. पुढील नाम आहे अर्क. देव, यक्ष, गंधर्व, किन्नर, मानव सर्वजणच त्याची अर्चना करतात, त्याची उपासना करतात. याशिवाय सर्व प्रकारचे ज्ञान त्याच्याच जवळ आहे. तर विनोबाजी सांगतात की अर्क म्हणजे भास्कर, सूर्य, प्रकाशाची देवता आणि प्रकाश म्हणजेच ज्ञान. शंकराचार्य म्हणतात की सूर्याच्या कर्कश म्हणजे प्रखर प्रभेने अभितप्त झालेल्या भूमीला शांत करण्यासाठी चंद्र धावून येतो. आणि आपल्याला माहिती आहे की ज्ञानदेवानी सुद्धा अशा आपल्या त्यांच्या ज्ञानेश्वरी इथे लिहिलेलं आहे की या जगाला शांत करण्यासाठी हा चंद्र धावून आलेला आहे. तो स्वतःहून सुद्धा येतो. तुम्ही बोला, आपण चंद्राला कधी बोलवत नाही, तर त्याच्या ठराविक वेळी तो येतोच. तसेच जग तप्त आहे. संसाराच्या प्रखर तापाने त्याला शांत करण्यासाठी संत स्वतःहूनच येतात.